फक्त आपल्याच देशातील नाही तर जगातील सर्व लोक आपल्या आपल्या धर्माची संस्कृती जोपासतात आणि त्यानुसार आपले जीवन यापन करतात. जगातील सर्व मुस्लिम दर शुक्रवारी न चुकता नमाज वाचतात. ख्रिश्चन हे दर रविवारी चर्चमध्ये जातात. ब्राह्मणांची पण अनेक मंदिरं आहेत, त्यात दररोज गर्दी असते. प्रत्येक जण आपली संस्कृती जोपासण्याचे काम करतात. यातून प्रत्येकाची एक ओळख निर्माण होते. आपली पण एक ओळख निर्माण झाली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला धम्म दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला धम्म दिला आणि त्याची जोपासना करण्यासाठी सांगितले. बाबासाहेबांनी आपल्याला काय सांगितले? दर रविवारी कुटुंबासह विहारात जा हा बाबासाहेबांचा आदेश आहे. दर रविवारी कुटुंबासह विहारात जा. आता मला सांगा, आपण या आदेशाचे पालन करतो का? बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेबांच्या या उपदेशाचे आपण पालन केले तर भारतात आणि जगात आपली बौद्ध म्हणून ओळख निर्माण होईल. म्हणून या निमित्ताने मी आपणास विनंती करतो की प्रत्येक बौद्धांनी विहारात जाण्याचे महत्त्व समजून घ्यावे. विहारात गेल्याने धम्माचे ज्ञान मिळेल. धम्माचा विचार हा बहुजन हिताय आणि बहुजन सुखाय असाच आहे. म्हणून आपण आपल्या कुटुंबासह दर रविवारी न चुकता विहारात गेले पाहिजे आणि आपल्या परिचयातील सर्वांना विहारात जाण्यासाठी प्रेरित केले पाहिजे. धन्यवाद.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.